महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान व स्पर्धा अंतर्गत पिंपरी चिंचवड महापालिकेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कार अंतर्गत महापालिकेस 10 लाख रुपयांचे पारितोषिक मिळाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आयुक्त शेखर सिंह यांना मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृहात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पालिकेने मालमत्ता कर संकलन वाढीसाठी राबविलेले नवे उपक्रम, ऑनलाईन सुविधा, मालमत्ता जप्ती लिलाव, जिओ सिक्वेन्सिंग, UPI ID आदी प्रस्तावासाठी हा पुरस्कार देण्यात आला.